आता आपण काशीनाथ जेऊरकर साहेब यांच्या शेतामध्ये आलो आहोत आणि त्यांनी नेटसर्फ कंपनीचे बुस्टर डोस आहे ते त्यांनी तो स्वतः शेतामध्ये वापरलेला आहे. तर आपण त्यांच्यात तोंडून ऐकू त्या. नमस्कार सर.
नमस्कार सर.
हां, येत. हां, मला सांगा, नेटसर्फ कंपनीचे बुस्टर डोस आहे, NPK, शेत, झेड आणि व्यायाम, हे ज्यावेळेला तुम्ही सोडलं तर त्यानंतर तो अनुभव सांगा तुम्ही. जे सुरुवातीला म्हणजे कसं विश्वास बसला नाही आणि नंतर जो तुम्ही विश्वास एका महिन्यामध्ये सार्थ केला ते जरा सांगा माहिती आमच्या लोकांना.
काय झालं साहेब, तुम्ही ज्यावेळेला ही मला बुस्टर डोस देऊन गेला, मग एक महिना झाला आता मी सोडून, म्हणजे 4 तारखेला सोडलाय.
आज 3 तारीख आहे.
हा, उद्या एक महिना होणार आहे. मग ज्या वेळेला कसं आहे, शेवटी तुम्ही दिलाय म्हणलं आम्ही काय एवढं लगेच विश्वास ठेवाच कसं? तरी बी आम्ही काय केलं, आमच्या आमच्या गुप्तनं आम्ही त्याला दोरा बांधलोय.
कशाला?
ते उसाला इथं.
ह्याला दोरा बांधलेला तुम्ही?
इथं आम्ही दोरा बांधलाय.
हा हा
म्हणजे कसं साहेबावर विश्वास कसं ठेवायचा, आमच्या आम्हाला माहित महत्व आहे, आम्हाला कसं कळलं पाहिजे ना मला.
हे लूज होता का दोरा?
हे एकदम लूज होतं बांधताना.
आता टाईट झाले पूर्ण.
आम्ही काय केलं, सोडून एका महिन्यानं बघायचं म्हणून आम्ही इथं दोरा बांधलेला आहे. मग ऊस असा असतंय की साधारण पाणी आणि जमीन जरा छारपट असलं तर 3 कांड्या येतात एका महिन्याला.
एका महिन्यात. हा.
आणि जरा उत्तम पाणी जरा असेल तर मग 4 कांड्या येतात.
4 कांड्या जातात.
मग माझ्या जमिनीत मी ही बुस्टर डोस दिल्यावर मला 6 कांड्या मिळाल्यात, 6 कांड्या.
वा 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 वा.
आणि ऊसाचा जाडी सुद्धा वाढलाय.
हा, हे फिट झालंय.
म्हणजे पहिल्याच्या कांडीपेक्षा बी जाडी आता वाढायला लागलाय ऊसाचं भरपूर.
फिट आहे बा, पूर्ण फिट.
पूर्ण फिट आहे. ज्या ठिकाणी बांधलाय तिथं असं त्याला ते ही झालंय हो काही.
हा, होय, होय, हा, होय.
हे दोऱ्याचं खून दिसतंय बघा आणि मी बऱ्याच ठिकाणी तिथं खून पण केलंय.
खून झाला, हा, दिसतंय इथं. एक, 2,
हे 2, 3, 4, 5, हा तर सहावा आहे.
तेव्हा सहावी कांडीवर आहे. सहा कांड्या ऊसाचं
म्हणजे इथंच मी जसं इथं बांधलंय ती इथं ह्या वेळेला इथं वाढ होतं ती.
बरोबर बरोबर हा हा
बांधताना. म्हणजे एवढं का ऊस वाढलाय.
बरं, आता जर पाहिलं 6 कांड्या म्हणजे साधारणतः ॲव्हरेज जर 4 कांड्या पकडल्या तर 2 कांड्या एक्स्ट्रा पडल्यात आपल्या.
एक्स्ट्रा पडल्यात. म्हणजे माझ्या हिशोबानं 2 एकर मध्ये कमीत कमी एका महिन्यात 5 टन ऊस वाढतोय माझा.
एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा.
म्हणजे हे आणि
5 टन 100% मी लिहून देतो तुम्हाला.
100%. आणि ह्याला एकराला खर्च किती झाला आहे? एकराचा 1920 रुपये.
1920.
1920 रुपये एकराचा खर्च आहे आणि अजून साधारणतः 3 महिने 3.5 महिने टाइम आहे.
साहेब, आपण काय करतो, शेतकरी ही आंधळा असतो. दुकानवाला सांगितलं की त्याने जितकं सांगताय तेवढं आणून टाकायचं. 20,000चं खत 2 एकरला टाक, एवढं ऊस वाढतंय. काहीच ऊस वाढणार नाही त्याच्यात, सगळं भेसळ खत आहेत.
बरोबर बरोबर
सत्य ते सांगतोय मी, भेसळ खत आहेत आता सध्या. आणि ऊसाचं वाढ जितकं बी आपण डीएपी टाका, 10-26 टाका, 24-24 टाका, युरिया टाका, अमोनियम सल्फेट टाका, कुठल्याही खतात दम राहिलेला नाही.
एवढा दम नाहीये, एवढा दम नाहीये.
एवढं खत टाकून सुद्धा ऊसाचं वाढ तेवढं होत नाही.
नाहीये.
म्हणून ही सगळ्याजणच वापरलं पाहिजे. शेतकऱ्याला कसं आहे, आता तुम्ही 10-10 पोते डीएपी टाकून सुख नाही.
नाही नाही.
एक तर ह्याच्यात 2 फायदे आहेत आपले. म्हणजे कसं शेत जमिनीचा प्रत वाढून राहतंय.
जमीन, हा बरोबर.
जमीन भुसभुशीत होत आहे.
बरोबर.
आणि जीवाणू वाढते जमिनीत. आणि शेताचा मातीचं बघा तुम्ही, इतकं असं भुसभुशीत माती आहे, भुसभुशीत.
भुसभुशीत. पूर्ण.
जसं आपलं उकंड्यातलं खत आहे तसं दिसतंय हे.
कसं दिसतंय आता.
आणि ऊसाचं वाढ सुद्धा मला, मी खरंच खुश आहे बरं का. म्हणजे एवढं ऊस एवढं वाढतंय एका महिन्यात मला बी वाटलं नाही.
कारण हे सांगतो साहेब तुम्हाला, हे नेटसर्फ जे प्रोडक्ट आहेत ना, हे 100, काय म्हणतात, 24 कॅरेट सोनं आहे.
अति अगदी अगदी 100%.
ह्याच्यामध्ये आहे ना, ज्या ज्या शब्दात बदल त्याला बापात बदल जे म्हणतो ना आपण, हे वापरायचं, कांड्या नाही वाढलं आमच्याकडे यायचं.
100%, 100%.
तर ह्या एवढा विश्वास ह्या प्रोडक्टवर आहे. आणि तुम्हाला सांगतो, अजून एक जर एक नॉर्मल खताचा डोस देऊन, म्हणजे नॉर्मल म्हणजे 2-3 हजाराचा खताचा डोस देऊन जर तुम्ही हे सोडलं परत, तर अजून 3 महिन्यामध्ये तुम्हाला 15 ते 16 कांड्या अजून एक्स्ट्रा मिळत आहे.
आता माझ्या हिशोबाने अजून 20 कांड्या ऊस वाढते मग.
वाढतंय, वाढतंय.
अजून 20
आता हे कांडे किती आहेत आता? हे कांडे किती आहेत?
आता 22 कांडे आहेत.
हे 22 कांडे आहेत. 22 आणि 20. 42 कांडे.
म्हणजे मला तुम्ही सुरुवातीला का भेटलं नाही असं मला वाटायला लागलं.
<laughs> काय?
मला सुरुवातीला का भेटलं नाही? नाहीतर आजपर्यंत माझं ऊस कमीत कमी 35 कांड्यावर ऊस राहिला.
बघा सर, कसं होतं, सद्गुरूंची कृपा असते.
योगायोग आहे.
योगायोग असतो. सद्गुरू जेव्हा देत असतो, द्यायचं त्याला दिलेलं आहे.
ते शेवटी त्याच्या हातात आहे.
आणि त्याच्या हातात तर इतर शेतकरी बांधवांना पण आम्ही सांगणार आहे.
करता करविता तो आहे.
आमची भरपूर मोठी टीम आहे, सगळी टीम इथं आलेली आहे. आमचे बगले साहेब आहेत, पुजारी साहेब आहेत, सगळे सगळे अख्खे अखंड ग्रुप आपला इथं आज आलेला आहे. तर एक चांगला संदेश घेऊन आपण जाऊ. त्या म्हणतो ना, सावयोग बळश्री भूत आहे वळश्री, म्हणजे तर ह्या संदेश आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणार आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याने वापरावे अशी आमची इच्छा आहे.
आणि माझ्या शेतात सर्व शेतकरी आलेत, सर्वांचं मी अभिनंदन करतो.
Thank you.
की कसं आहे, प्रत्येकाने डोळ्याला आणि कानाला अंतर भरपूर आहे, 4 बोटाचं अंतर आहे. तर प्रत्यक्ष कंडू प्रमाणशी नोडू असं कन्नडमध्ये म्हणलेलं आहे. म्हणजे डोळ्याने बघितल्याशिवाय काहीच दिसणार नाही.
बरोबर.
त्यावेळेला डोळ्याने प्रत्यक्ष प्रत्येक शेतकऱ्यापाशी गेलं पाहिजे, ते तिथला अनुभव महत्वाचा आहे.
बरोबर.
पैसा देऊन अनुभव घेता येत नाही, डोळ्याने बघितल्याशिवाय अनुभव भेटत नाही.
मिळत नाही, मिळत नाही.
सगळ्यांना आल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे.
Thank you, धन्यवाद सर. ओके, आता.